महत्वाची बातमी आहे, शौविक चक्रवर्ती याला आता जामीन मंजूर झालाय. Riya चक्रवर्तीचा भाऊ शौविक पाच सप्टेंबरला त्याला अटक झालेली होती. एनडीपीएस कोर्टानं त्याला आता जामीन मंजूर केलाय. शौविक हा Riya चक्रवर्तीचा भाऊ आहे आणि पाच सप्टेंबरपासून तो कोठडीमध्ये आहे. मात्र आता त्याला एनडीपीएस कोर्टाकडून जामीन मंजूर झालाय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुधाकर कश्यप आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सुधाकर, काय अपडेट्स?
श्वेता, शौविकला चार सप्टेंबरला अटक झाली होती, तेव्हापासून तो जेलमध्ये होता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची बहीण Riya Chakraborty हिला देखील अटक झाली होती. एकूणच ह्या शौविकला जी अटक झाली होती हे ड्रग्ज प्रकरणामध्ये या पैसे पुरवणं, त्याचप्रमाणे त्याचा व्यवहार करणं अशा स्वरूपाचे त्याच्यावरती आरोप होते. त्यामुळे त्याला जामीन सुरुवातीला नाकारण्यात आला होता. तो हायकोर्टात देखील गेला होता. हायकोर्टात तो आणि रिया हायकोर्टात जामिनासाठी गेले होते. त्यावेळी रियाचा जामीन मंजूर झाला होता. मात्र शौविकचे एकूणच ड्रग्ज ड्रग्सच्या व्यापाऱ्यांशी असलेल्या संबंधाच्या पार्श्वभूमीवरती हायकोर्टाने त्याचा जामीन जो आहे तो नाकारला होता. यानंतर शौविकने एनडीपीएस कोर्टामध्ये हा जामीन अर्ज केला होता. त्याच्यावरती दिवाळीपूर्वी सुनावणी झाली आणि यानंतर आज एनडीपीएस कोर्टाने शौविक याचा जामीन मंजूर केला आहे.
बिलकुल, आणि आता जामीन मंजूर तर झालेला आहे, त्यामुळे शौविकला बराच मोठा दिलासाच आपण म्हणू शकतो.
श्वेता
आणि मग या याआधी रियाला सुद्धा जामीन मिळालेला आहे, ती सुद्धा आता बाहेर आहे. त्यामुळे आता पुढे या केसमध्ये काय?
श्वेता एनडीपीएस प्रकरण आहे, यामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांना अटक झालेली आहे आणि ती अटक अशी ती अटक एकामागोमाग एक अटक झालेली आहे. आज सध्याही या प्रकरणामध्ये अटक होत असते. आता हा खटला जो आहे या खटला आता एनडीपीएस कोर्टामध्ये चालेल आणि त्या खटल्याच्या वेळी ज्यांना ज्यांना जामीन दिलेला आहे त्यांना अट घातलेली आहे की त्यांनी कोर्टाच्या सुनावणीच्या वेळी तारखेला नियमित हजर राहणं अशी त्यांना अट घातलेली आहे. रियाला देखील तीच अट घातलेली आहे की प्रत्येक सोमवारी खटला खटला सुरू होई सुरू होईपर्यंत प्रत्येक सोमवारी एनडी एनसीबीच्या कार्यालयामध्ये हजर राहून आपली हजेरी नोंदवायची आहे. आपण कुठेही जाताना अधिकाऱ्यांना कळवायचं आहे, परवानगी घेऊन जायचंय, अशा अनेक अटी रियाला घातल्या तर त्याच अटी शौविकला देखील घालण्यात आलेल्या आहेत आणि हा खटला लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सुधाकर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.